नमस्कार. Poem कट्टाचे भावी कवी या उपक्रमाच्या माहिती सांगणाऱ्या व्हिडिओ सिरीजमधला हा चौथा आणि कदाचित शेवटचा व्हिडिओ आहे. जर का याच्या आधीचे तीन व्हिडिओ पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, प्लीज ती बघून घ्या. आणि रजिस्टर इतक्यात केलं नसेल तर प्लीज पहिलं रजिस्टर करून घ्या. आणि याचे चान्सेस आहेत की हा व्हिडिओ तुम्ही बराच उशिरा बघताय, हिरमोड करून घेऊ नका. आपल्या इव्हेंट्सला येऊन आमच्यासोबत बोला की आता काही करता येऊ शकतं का, आम्ही नक्कीच त्याच्यावरती तोडगा काढू. सध्या आम्हालाही नाही माहीत की उशिरा येणाऱ्यांचं नक्की काय करायचं आहे, पण निदान तुम्ही उशिरा आलात हे आम्हाला कळवा तरी. बरं, तयारी कशी कराल या सगळ्या उपक्रमासाठी त्याची माहिती सांगतो मी. सगळ्यात फर्स्ट पॉईंट, दर महिन्याला लास्ट रविवार असेल त्याला आपण हे ओपन माईक भरवणार आहोत. पाच मिनिटाचा तुम्हाला सादरीकरणाची तयारी करून यायची आहे. म्हणजे जसं आधीच्या नियमांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कवितेचा इतिहास भूगोल सांगण्यामध्ये जास्त वेळ दवडू नका, कारण ही ती वेळ आहे ज्याच्यामध्ये तुमची कवितेमुळे ओळख होणार आहे. सो तुमच्या कवितेला जास्त बोलू द्या. एकदा का तुम्ही म्हणजे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै याच्यामध्ये तोड परफॉर्मन्स दिला, पब्लिक स्वतःहून विचारेल की भाई हा कोण आहे कवी, ही कोण आहे कवयित्री. ओके, सो तुम्ही कोण आणि वगैरे काय एक नुसतं नाव सांगितलं बस झालं. तुमचं नाव आणि कविता सुरू करा. प्रॅक्टिस करताना पण तशीच प्रॅक्टिस करा, उगाच त्याची प्रस्तावना आणि मग जाताना मी हे बोलीन याच्यामध्ये जास्त अडकू नका. नेक्स्ट, पूर्ण पाच मिनटं बोललंच पाहिजे असं काही नाही आहे. म्हणजे असं नाही की मी पाच मिनटं बोललो की मी चांगलं बोललो. अडीच तीन मिनटं बोललात पण फुल इम्पॅक्टफुल बोललात, लक्षात राहणं हे महत्त्वाचं आहे. ओके, सो सादरीकरणाच्या रियाजावरती जास्त भर द्या त्याच्या, आणि त्याचा वेळ पाचपेक्षा एक्सीड व्हायला नाही पाहिजे, त्याच्या आतमध्ये असला पाहिजे. त्यासाठी इतरांना लक्षपूर्वक ऐका. म्हणजे आता जेव्हा तुम्ही कुठ आता मी असं अज्युम करतोय की याच्या आधी तुम्ही इव्हेंट अटेंड केले आहेत कवितांचे, तर एक प्रेक्षक म्हणून तुम्हाला एखादा कवी कधी आवडतो त्याच्यासारखं करायला बघा. म्हणजे तुम्हाला जे आवडतं ते तुम्हाला बनायला सोपं जातं. ओके, ज्यांचं सादरीकरण आवडलं त्यातलं नक्की काय आवडलं यावर विचार करणं गरजेचं आहे. ते आता जर का तुम्ही ओपन माईकला येता, म्हणजे आता हा व्हिडिओ बघून लगेच याच महिन्यातला किंवा याच्या पुढच्या महिन्यातल्या ओपन माईकला तुम्ही आला, तुम्हाला एखादा कवी किंवा कवयित्री आवडली, तिचं सादरीकरण, त्याचं सादरीकरण, तर ब्रेकमध्ये किंवा कार्यक्रम झाल्यानंतर बिनधास्त त्याच्यासोबत बोला, तिच्यासोबत बोला आणि विचारा की नक्की तुम्ही कसं अप्रोच करता तुमच्या रायटिंग प्रोसेसला, सादरीकरण प्रोसेसला. उगाचच विचार करून, कल्पना करून हे असं असेल ते तसं असेल, त्यापेक्षा डिरेक्ट त्या माणसालाच विचारा ज्याच्यामुळे तुम्हाला इम्प्रेसिव्ह सादरीकरणाचं शिक्षण मिळेल असं वाटतंय. आणि मी याबद्दल पण शुअर आहे की त्या व्यक्तीला सुद्धा आवडेल की अरे कोणतरी येऊन माझ्याच कवी बांधवांमधलं कोणतरी येऊन मला विचारते की अरे तू कसं करतोस किंवा करतेस.
ओके, ही थोडंसं मोठं आहे, एक एक करून सांगतो. यालाच हातभार लागावा म्हणून, म्हणजे अजून फर्म असा प्लॅन नाही आहे, हा ऑप्शनल प्लॅन आहे. इथे इथे तुम्ही आलंच पाहिजे असं काही नाही आहे. आपण गार्डन इव्हेंट भरवायचा विचार करतो आहे, म्हणजे सेम ओपन माईकसारखाच असेल हा, त्याचा एक छोटा व्हर्जन म्हणता येईल याला. याची माहिती एक दोन दिवस आधी सांगितली जाईल आपल्या, म्हणजे कोणी इथे नोंदणी केले त्यांना की आपल्या सोशल मीडियाच्या स्टोरीजवरती वगैरे की असा असा गार्डन मीटअपचा प्लॅन आहे. म्हणजे समज आज पंधरा मार्च आहे तर सतरा मार्चला रविवार आहे, तर तेव्हा कुठल्या तरी गार्डनमध्ये नारळी बागेत किंवा कुठेतरी आपण भेटतो आहे, तर त्याची माहिती दिली जाईल की सात वाजता आठ वाजता आपण इथे ते भेटतो आहे. ओके, हे होईलच याची शाश्वती नाही आहे, कारण हे कंडक्ट करण्यासाठी आपल्याकडे व्हॉलेंटियर्स असतील तशा त्यांच्या तारखांनुसार आपण हे हँडल जाहीर करू, म्हणून दोन दिवस आधी जाहीर करत आहोत आपण हे. आता हे आपण का असं करतो हे पुढे पुढे तुम्हाला समजेल. यात व्हिडिओ रेकॉर्डिंग नसेल, म्हणजे नक्की इथे काय असेल ते सांगतो. वेळेचं बंधन नसेल, म्हणजे जे मी वरती तुम्हाला म्हटलं की पाच मिनटं आहेत त्याची वगैरे फुल तयारी करून या वगैरे, इथे अगदीच तयारी करून नाही आला तरी चालेल. हा काइंड ऑफ या पाच मिनिटाच्या, म्हणजे याच्यावरती जो मी सांगितलं त्या पाच मिनिटाच्या तयारीसाठीची पूर्वतयारीची स्टेज आहे ही, हा गार्डन इव्हेंट म्हणजे. सो वेळेचं बंधन नसेल, एंट्रीला फीज नाही आपण घेत आहोत, कारण आपल्याला हॉलचं भाडं नाही द्यायचं आहे. बेसिकली तुमच्याकडून जे आम्ही फी घेतो त्यातून हॉलचं भाडं, आपल्या व्हिडिओ एडिटिंग वगैरे वगैरेचा किंवा इतर चहा वगैरेचा खर्च असतो तो निघतो, किंवा ट्रॅव्हलिंगचा वगैरे खर्च असेल, जे काय असेल, लोगो बनवला वगैरे वगैरे, खूप पन्नास गोष्टी आहेत. त्या एका इव्हेंटचा दरवेळी खर्च सेम असेल असं नसतं प्रत्येक इव्हेंटचा. थोडक्यात तुमच्या रियाजासाठी इथे तुम्ही येऊन इन्फॉर्मल प्रकारे इतर कवींना भेटू शकता. म्हणजे वरती मी जे म्हटलं की एखाद्या कविते कवीचं सादरीकरण तुम्हाला आवडलं तर या मीटअप्सला पण तुम्हाला त्यांच्यासोबत भेटून बोलता येईल की अरे मित्र आहे तू कसं करतोस, किंवा ताई हे तुम्ही कसं करता. ॲक्च्युअल ओपन माईकला सादर करायचं त्याचं टेस्टिंग असेल हे या इव्हेंटला, या गार्डन मीटअप्सला येणं म्हणजे. याला तुम्ही महिन्यात एकदा होणाऱ्या ओपन माईकची छोटं व्हर्जन म्हणू शकता. इथे नाही आलं तर भावी कवी होता येणार नाही असं काही नाही आहे, तर यायला जमत नसेल तर चिल मारा, जास्त टेन्शन घेऊ नका, पण आलात तर तुमचाच फायदा आहे. कारण ॲक्च्युअल पब्लिक म्हणजे हॉलमधल्या पब्लिक पुढे बोलण्याच्या आधी तुम्हाला एक पाच, कारण आम्ही असं अज्युम करतोय की एक दोन दिवस आधी सांगितलेलं असल्यामुळे ह्या इव्हेंटला अगदी पन्नास शंभर जणं नाहीत येणार, दहा वीस जणंच आलेली असतील. आणि टाईमचं बंधन नाही आहे की म्हणजे जसं वरच्या ह्याच्यात होतं की तुम्ही पूर्ण कार्यक्रमामध्ये म्हणजे सादरीकरण झालं की निघायचं नाही आहे, पूर्ण एंडपर्यंत थांबायचं आहे, म्हणजे आपण एंडला हे करतो, तसं इथे नसेल की एंडपर्यंत थांबलंच पाहिजे आणि वगैरे वगैरे. सो हा बऱ्यापैकी रिलॅक्स्ड इव्हेंट असणार आहे, रिलॅक्स मीटअप असणार आहे.
तर हा आहे गार्डन मीटअप्सचा प्लॅन. आणि आता सध्या तरी इथंवरच माहिती आहे, सगळी सांगून झाली आहे आमची या म्हणजे भावी कवी या संकल्पनेची. इथून पुढे जर का तुमच्याकडून काही प्रतिसाद आला किंवा मार्च महिन्याचा भावी कवीचा फर्स्ट हे झाला, दुसरा झाला, तिसरा झाला, त्याच्यानंतर अजून काहीतरी नवीन माहिती आली तर ती याच प्लेलिस्टच्या पुढे आम्ही ॲड करू आणि तुम्हाला व्हॉट्सॲप किंवा ईमेलमधून माहिती पोहोचवली जाईल. सो ऑल the best, खूप खूप शुभेच्छा टीम Poem कट्टाकडून, माझ्याकडून, यशवंत दिडवागकडून. बाकी काय तुम्ही गाजवालाच. जय शिवराय.